मागासवर्गीय तरुणांनी उद्योग विश्वात यावे यासाठी सरकारने आता बीज भांडवल योजना राबवली आहे. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळातर्फे विविध योजना राबवल्या जातात. या योजनेअंतर्गत रुपये पाच लाखांपर्यंत गुंतवणूक असणारे प्रकल्प विचारात घेतले जातात. मागासवर्गीय तरुणांनी उद्योग विश्वात यावे यासाठी सरकारने आता बीज भांडवल योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत अर्जदाराला पन्नास हजार ते पाच लाख रुपयांपर्यंत कर्ज मंजूर करण्यात येणार आहे. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळातर्फे विविध योजना राबवल्या जातात. यामध्ये बीज भांडवल योजना राबवण्यात येत असून या योजनेअंतर्गत पन्नास हजार ते जास्तीत जास्त पाच लाखांपर्यंत राष्ट्रीयीकृत बँकेमार्फत कर्ज मंजूर केले जाते. यामध्ये बँकेचे कर्ज पंच्याहत्तर टक्के व महामंडळाचे कर्ज वीस टक्के तसेच उर्वरित पाच टक्के अर्जदाराचा सहभाग असतो. या योजनेमध्ये दहा हजार रुपयांच्या अनुदानासह वीस टक्के बीज भांडवल सरकारतर्फे उपलब्ध करून दिले जाते. ही योजना राबवताना लाभार्थ्यांकडून कागदपत्र घेतली जातात, त्यानुसार योग्य प्रस्ताव बँकेला पाठवले जातात. बँकेकडून अशा प्रकरणामध्ये कर्ज मंजुरी प्राप्त झाल्यानंतर महामंडळामार्फत बँकेने एकूण मंजूर केलेल्या कर्जाच्या रकमेवर वीस टक्के इतक्या रकमेचा धनादेश संबंधित बँकेला जातो. त्यानंतर अर्जदाराला बँकेमार्फत कर्ज वितरित केलं जातं. अशा प्रकारे बीज भांडवल योजनेअंतर्गत कर्ज प्रकरणाची कार्यवाही करण्यात येते. या योजनेअंतर्गत रुपये पाच लाखांपर्यंत गुंतवणूक असणारे प्रकल्प विचारात घेतले जातात. महामंडळाकडून वीस टक्के बीज भांडवल रक्कम उपलब्ध करून दिली जाते. प्रकल्प रकमेच्या पाच टक्के रक्कम स्वतःचा सहभाग म्हणून अर्जदाराने भरायची आहे, तर उर्वरित रक्कम पंच्याहत्तर टक्के ही बँकेकडून मंजूर केली जाते. महामंडळाकडून मंजूर केलेल्या बीज भांडवल रकमेवर चार टक्के व्याजाचा दर आकारला जातो. वसुलीचा कालावधी हा पाच वर्षांपर्यंतचा आहे. आता यासाठी लागणारी कागदपत्र कोणती आहेत ते पाहूया. जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवाशी पुरावा, यामध्ये रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, electronic bill इत्यादी. व्यवसायाच्या अनुषंगाने कागदपत्रे जसे की मालाचे किमतीपत्रक, आवश्यक असल्यास व्यवसायाच्या जागेचा पुरावा, गुमास्ता लायसन्स, व्यवसायानुरूप इतर कागदपत्र, वाहनकरिता लायसन्स, गुमास्ता लायसन्स, परमिट, बॅच नंबर इत्यादी. आवश्यकतेप्रमाणे प्रकल्प अहवाल.